उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री नगर पंचायतीची आज अविश्वास ठरावाची आज मीटिंग होती. तर त्या निवडणुकीसाठी अविश्वास ठरावाचं आज त्या ठिकाणी निवडणूक होती. तर त्या निवडणुकीसाठी पीठासन अधिकारी जे आपले प्रांत साहेब आहेत यांची निवडणूक केली गेलेली होती. आज 11 वाजता साक्री नगरपंचायतीमध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु 11 वाजून 20 मिनिटं झाले, 25 मिनिटं झाले, तोपर्यंत पीठासीन अधिकारी त्या ठिकाणी हजर नव्हते. त्याच्यानंतर मग आम्ही सगळीकडे चौकशी करायला सुरुवात केली. तर त्यावेळेस असं समजलं की ज्यावेळेस आम्ही 11:30 वाजता मी कलेक्टर मॅडमांना फोन केला, तर 11:30 वाजता कलेक्टर मॅडम म्हणतात की पोचले नाही, कुठे गेले, करते तपास, विचारते, अशा पद्धतीने त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. म्हणजे बघा, या ठिकाणी पीठासीन अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत, हे त्यांचे त्यांचे मनमानी चालू आहे का? म्हणजे जी निवडणूक आज आहे ही केवळ म्हणजे काय या ठिकाणी काही खेळ लावलाय का? म्हणजे या किती गांभीर्य आहे अविश्वास ठरावाची निवडणूक, हे किती गांभीर्य आहे हे आजच्या या दिवसभराच्या याच्यावरून लक्षात येतंय. सरळ सरळ या ठिकाणी प्रशासनाला हे सगळं माहिती असताना सुद्धा केवळ कोणाच्या तरी दबावाखाली आजची ही निवडणूक त्यांनी मुद्दामून आतापर्यंत त्यांनी टाळाटाळ करत आतापर्यंत ते इथं सुद्धा मी जवळपास 4 तासापासून मी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये बसलेली आहे. मी आहे, आपले जिल्हा प्रमुख सतीश तात्या आहेत, हिलाल अण्णा आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमांना विचारणा करण्यासाठी आल्यावर सुद्धा कलेक्टर मॅडमांना आमच्याशी भेटायला, आमच्याशी चर्चा करायला, बोलायला त्यांना वेळ नाही.
अँटी चेंबरमध्ये जाऊन बसलेत, लोकप्रतिनिधीची किती या ठिकाणी दखल घेत आहेत हे याच्यावरनं दिसून येतंय. आणि आजची जी निवडणूक आहे, हे निवडणुकीचं किती गांभीर्य आहे हे याच्यावरनं लक्षात येतंय. आज कलेक्टर मॅडम म्हणताय की मला माहिती नाही हे असं झालंय. ते म्हणतायत त्याच्यानंतर विचारणा करायला
संपून जाईल आणि या प्रक्रियेला आता जिल्हाधिकारी जबाबदार असतात. तर या सर्व प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार का जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात?
बघू ना आता, जर त्याच्यात जर त्यांनी आम्हाला जर न्याय नाही दिला तर याच्यात त्यांचं वैयक्तिक काय कारण काय आणि किती जबाबदारीने ते काम करतायत हे पण आपल्याला दिसेल ना.
नाही, ते जबाबदारीने काम करत नाही हे आता तुम्ही 4 तासापासून इथं असताना दिसून आलेले आहे.
हे 4 तासापासून नव्हे, आम्ही 11 वाजेपासूनचे त्यांच्या पूर्ण संपर्कात आहेत. आता किती वाजले? 5:15 वाजलेत. किती वेळ झाला?
मग आता जिल्हाधिकाऱ्यांची तुमची भेट झाली त्या संदर्भात त्यांनी काय सांगितलं?
भेट झाली, ते म्हणतायत की आम्ही आता आमच्या पद्धतीने पुढचा अजेंडा काढतो. असं थोडी चालतंय का तिथं? जे काही असेल ते आम्हाला दाखवा इथं.
ठीक आहे आता.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.